श्रमाला नाही मोल अशी कुणब्याची कथा, श्रमाला नाही मोल अशी कुणब्याची कथा, दुःख भरल्या जीवाची बळीराजाची ही व्यथा, दुःख भरल्या जीवाची बळीराजाची ही व्यथा, दुःख भरल्या जीवाची बळीराजाची.
हा.
काही बी म्हणा, पोरं शाळेत गेल्यापासून ना एक क्षीण हलका झालाय बघा.
अरे कशाचा सीन हलका झालाय? सावकाराकडून कर्ज काढलंय आणि पेरणी केली, जोडीदारांचं दोस्तांचं पैक उसणं घेतलेलं द्यायच्यात.
अहो द्यायचेत की मग, आपलं पीक आलं की आपण देऊन टाकूया की, आपल्याला नाही राहिलं तरी चालतं या.
अरे रकमा, एक यज्ञ गेलं की दुसरं यज्ञ उभा राहतंय बघ.
आता कशाचं वधनी, कशाची अडचण आली आता?
अरे बघ नाही, अवकाळी जर चालू झालंय, नाही थांबलं तर सारं पीक वायाला जाईन र.
अहो जाईल धनी, ती काय कायम राहत असतो का? कवा ना कवा तरी बंद होईलच ना व.
काय माहिती बा, इच्छाला माहिती.
होईल होईल, विठ्ठलाला हाय काळजी, होईल ना सारं बंद होईल धनी.
ए रकमा, बघ की र, पाऊस काय थांबणार, सारी बेकारी होऊन बसन.
बरोबर आहे धनी, आपल्या हातात काय हो, पण हे सगळं विठ्ठलाच्या हातात आहे आता.
अरे परत परत पीक वायाला जाईन, परत पेरणी कुठून पैका आणायचा?
समजा ठीक होईल धनी, तुम्ही नका काय काळजी करू.
अरे देव थांबा नाही ना.
थांबल थांबल धनी, थांबा जरा, नका तुम्ही लय काही करू.
अरे ताच्या फोडावानी जपलंय र पीक लेकरावानी, मी जाऊन येतो रानात.
नको नको धनी, एवढा पाऊस वाढलाय तो तुझा किती कडकडतायत. मी नाही तुम्हाला जाऊन देणार.
अरे कसं मला घरात बसू वाटन, मी आलो लगेच जाऊन. माझ्या डोळ्यात मी नाही त्याला जाऊन द्यायचं पिकाला.
नाही धनी, धनी तुम्ही आहे तर आम्ही आहे हो. आम्ही परत कष्ट करू नव्याने, पण तुमची नसले तर आमचं कसं व्हायचं धनी?
काय कर विठ्ठला. काय करू विठ्ठला, कसा का कोपलाय तू आमच्या.
शांत व्हा धनी, तुम्ही शांत व्हा. रडून काय होणार आहे हो बाबा.
Shivratna sales, Astral, Jaguar, Jal, ISCO, Pearl व बेल कंपनीचे अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारचे प्लंबिंग मटेरियल उपलब्ध. आजच भेट द्या शिवरत्न सेल्स या भव्य अशा शोरूमला. Mahalakshmi Chowk, Kashti, Shivratna complex, proprietor Darekar Bandhu. Mobile number 9730845252.
विठ्ठला काय केलंय रे, पार बेकारी झाली ना. अयो सार वाहून गेला, आता काय करू? सावकाराकडून कर्ज काढून पेरणी केली होती ना, आता पैसा कस पेडू? इतका पाऊस झाला इटला. ए रकमा, आता काय करू? माझी लेकर कशी जगू वर्षभर आता? कस काय पेडू कर्ज आता मी? आमच्या लय देव कोपला.
धनी, ओ धनी, काय झालं तुम्हाला? ओ ओ धनी, धनी, काय झालं बोला ना धनी. ओ धनी, हा या बसा इथं बसा. काय झालं सांगा धनी. ओ धनी, काय झालं धनी तुम्हाला? बोला ना धनी. अहो काय अवतार केला, बोला ना माझ्याशी जरा धनी. ओ धनी बोला ना, हो काय झालं, कशाने असा अवतार झालाय तुमचा? हा? काय झालं रानात? रानात गेलते ना तुम्ही?
रखमा, मी हारलोय रे, सगळं वाटोळ झालंय रे.
ओ धनी, नक्की काय झालं सांगा ना. हो
सारं पीक वायाला गेलं रे. आता काय करू मी? सावकाराचं पैसा कुठून द्यायचं?
शांत व्हा धनी, त्यातनं मार्ग काढू आपण. नका रडू धनी, नका रडू, शांत व्हा ना तुम्ही धनी.
लय मोठा डोंगर कोसळला. भगवंतानी असं का केलं?
जाऊ द्या धनी, तो आपली परीक्षा घेतोय. आपण त्यातनं काढू मार्ग, तुम्ही शांत व्हा ना धनी. ते तुम्ही रडल्यावर मग आमचं कसं व्हायचं हो धनी, नका रडू ना तुम्ही.
धनी रडू नका तुम्ही, तुम्ही जरा धीर धरा. आपण पुन्हा समजा नवीन उभा करू. तुम्ही काही काळजी करू नका धनी.
रकमा, मी दमलो र आता.
अहो तुम्ही संघ असला ना काही करू नका, मी समजा करते.
अरे आधीच पैक नव्हतं, सावकाराकडून कर्ज काढून आता आपण पेरणी केलती, परत कुठून पैका आणायचा?
आपण दुसऱ्याच्या रानात मोलमजुरी करू, काहीही करू, मी तुम्हाला साथ देते, पण तुम्ही फक्त रडू नका, तुम्ही धीर धरा धनी, धीर धरा.
कसं जगायचं आता, कसं जगायचं हीच का नाही बघ.
यातनच आपण कसं तरी करू धनी, तुम्ही रडू नका, मी हाय तुमच्या संग, मी तुमची साथ कधीच सोडणार नाही हो धनी, कधीच सोडणार नाही. फक्त तुमची साथ द्या मला, दुसरं काही नको. मी काही पण करील, जीवाचं रान करीन. आपण पुन्हा समजा उभा करू, साऱ्यांचं पैसे देऊ. हा? पण तुम्ही फक्त धीर धरा, तुम्ही हाय तर आम्ही हाय. हा?
जगावा का मरावा असंच झालंय बघ आता.
तसं नाही म्हणू धनी, आम्ही कुठं जायचं? आ? तुम्ही असले तर कष्ट करायला आम्हाला बळ आहे, तुम्ही नाही तर काय नाही आमचं.
खास नॉन व्हेज खवयांसाठी आजचा दिवस आहे खास, काही बनवूया झकास. तर विचार नका करू आणि चला आता जाऊया समाधान चिकन, फिरोज शेख यांचे समाधान चिकन सेंटर. स्वच्छ व ताजे चिकन मिळण्याचे एकमेव ठिकाण, जय भवानी चौक, Kashti. Proprietor Firoz Shaikh. Mobile number 9960210510.
Rakhma, तुला आणि पोरांना काही सुख देता नाही आलं र माझ्याकडून.
धनी तुम्ही नका वाईट वाटून घेऊ, तुमच्या सुखातच आमचं सुख आहे. आम्ही ना तुमच्या सुखातच राहू, तुम्ही काही काळजी करू नका. फक्त तुम्ही आहे ना धीर धरा, रडू नका धनी. तुम्ही तसं सुटलं सगळं तर आम्ही काय करायचं? हा, तुमच्या मागं आमचं कसं व्हायचं धनी? तुम्ही फक्त नीट राहा धनी, शांत व्हा, रडू नका अजिबात तुम्ही.
आज काय साहेब अजून आले नाहीत. चला साहेब येतीलच. सगळं इथं व्यवस्थित आहे, ओके आहे. साहेब आल्याच नंतर ओरडायला नको येत. चला ठीक आहे, ओके. जय हिंद सर.
काय पळकुटे, सर्व व्यवस्थित आहे ना?
हो सर.
काय कोणाची गावातली तक्रार वगैरे?
नाही सर, काय तक्रार नाही कोणाची.
काही नाही, गावातली तक्रारच येत नाही ना, गावच असे. बरं ठीक आहे.
बळकुटे, काय अवस्था झाली? टेबल खुर्च्या, हां, काय झाले?
साहेब, मी तरी काय करणार?
ते बी बरोबर आहे. आपल्याला ते गुल्लू दादाची गाठ घ्यायची, गुल्लू दादाला भेटलं पाहिजे.
ए बळी, येऊ का?
का हो दादा, या की आत.
अहो दादा, मी तर सांगून सांगून लय दमले बघा. कालपासून ना एवढं अन्नाच्या पोटात कण पण नाही बघा. अन्न तर सोडा, पाणी सुद्धा व तोंडाला लावलं नाही त्यांनी. असं केल्यावर कसं काय आम्ही करायचं?
ए बळी, जेवणावर कशा पायरा काढतो?
अरे मग काय करू, सगळं वाटोळं झालं ना, सारं पीक वायाला गेलं. आता काय करू, पैका नाही राहिला अजिबात. पेरणी कुठून करायची आता? <laughs> सखाराम लय देव पोपलाय माझ्या, आता काय करायचं? <laughs>
अरे गप रडू नको, गप रडू नको.
अरे कस काय परत पेरणी करायची?
अरे आम्ही आहे की, तुला काय?
अरे तुझं पहिलंच पैक घेतलेलं दिलं नाही आणि कुठून परत पेरणी कराय पैका घ्यायचं तुझ्याकडून?
अरे होईल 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 होईल.
देव आमच्या लय कोपला.
अंग झटकून कामाला लाग, आम्ही आहे तुझ्या माग. वहिनी लक्ष द्या, येतो हा.
ओम एजन्सीज आपल्या घराला लागणाऱ्या सर्व प्रकारच्या tiles, granite, marble, stone trading and wholesaler अधिकृत विक्रेते मिलेनियम स्टाईल्स, नगर 2 रोड, काष्टी, बैल बाजारासमोर, Kashti. Proprietor Mahesh Paspute. Mobile number 9155989898.
बाई नको नको केलं या पावसानी, कसं पाणी काढून द्यावं आता हे? काहीतरी करून काढून तर द्यावाच लागण आता हे पाणी, नाही तर सगळ्या रानाचं वाटुळं होईल.
काय हो दादा, कुठे गेले होते?
बळीकडे गेलतो, बळीचं लय नुकसान झाले पावसाने.
अहो आमचं बी लय नुकसान झालंय, सगळं रानात खत टाकलेलं सगळं वाहून गेलंय.
अहो बळीने सगळी पेरणी केली होती, सगळं पिकच वाहून गेले. आता त्यांनी काय करायचं, पाणीच पाणी झाले सगळं.
मग हो
अहो बळी लय रडत होता, त्याची समजूत काढली आणि घराकडे निघालोय आता.
यांना बी पाठवते बळीदादाकडं.
अहो बळीला मदत केलीच पाहिजे, त्यांनी फार अंग टाकले. येऊ का वहिनी?
बर बर या या.
वाईटच झालं बघा त्याचं.
का रे चित्त्या, काय करतोय?
काय नाही, तुमच्याच वाट बघतोय.
का रे चित्त्या, माझी का वाट बघतोय?
तुमच्याशिवाय आम्हाला कोण आहे दादा?
चित्त्या, तू असं बोलला ना आईला पोटात कस तरीच होतंय राव.
दादा तुमच्याशिवाय आम्हाला कोण आहे?
बस ना यार चित्त्या, आता रडवतो का रे मला? हा,
दादा तुम्ही सोबत असला ना मला करमून जातं बघा.
एक काम कर चित्त्या, लग्न कर की मग, म्हणजे हक्काचा माणूस येतोय.
होय दादा, आपल्याकडे शेती नाही, घर नाही, पैसा नाही, आपल्याला कोण पोरगी देणार?
नशिबात असलं ना तर घर बिन पैसा बी नसलं तरी लग्न होतंय.
मग दादा माझं लग्न होईल होय?
मग होईल की.
दादा माझं लग्न झालं ना, एक घर असन, घरासमोर मी झोपील आणि माझी बायको चहा घेऊन येशील आणि तिथं 7-8 पोरं पप्पा पप्पा असं करेल.
ए चित्त्या, तू तर लय पुढे चाललाय. अरे तुझं लग्न तर होऊन दे आधी, मग विचार कर की 7-8 पोरांचा.
मग दादा करमायला पाहिजे, 7-8 पोरं झाला ना टेन्शनच नाही मग.
म्हणजे तू आता विसरणार काय आम्हाला? हा
नाही दादा, तुम्हाला नाही विसरणार आम्ही.
आयला ही पळकुटे कशाला आलंय? ओ पळकुटे, इकडे या. आयला ही पळकुटे कशाला आलं इकडे? लागा माझ्याकडे काय काम काढलं ह्यानी? का पळकुटे,
अहो साहेबांनी तुमची आठवण काढली होती.
माझी कशाला आठवण काढली साहेबांनी? चित्ते, गावामध्ये गुल्लू दादा म्हणजे एक नंबर माणूस आहे.
हा
जसं तुला करमत नाही ना तसं साहेबालाही करमत नाही आपल्याशिवाय.
हा होय.
हा.
पण कुठे साहेब कुठे आहेत?
साहेब आहेत की चौकीवर?
काय पळकुटे, काय तुमची चौकी? त्या चौकीत साधी खुर्ची नाही राव बसायला.
दादा तुमचं कंपनी लय मोठे आहेत, 2-3 खुर्च्या द्या त्यांना.
अरे काय चित्त्या मन बघतो माझं, देतो की त्यांना 2-4 खुर्च्या. पळकुटे व्हा पुढं तुम्ही, आलोच मी.
बरं मग येतो मग मी आता.
हो या. ए चित्त्या, रस्त्याला गाडी लावलेली आहे, चल आपण जाऊ चौकीला.
हा हा चला.
Shri Sai Siddhi footwear, सर्व प्रकारचे multi brand family footwear store, सर्व प्रकारचे चप्पल, लेडीज सँडल, शूज तसेच बेल्ट, पर्स, लहान मुलांचे शूज योग्य दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण साई सिद्धी फुटवेअर, नगर 2 road, Indraprastha complex, Kashti. Proprietor Umesh Mane. Mobile number 9161150500.
अण्णा, काल लय पाऊस झाला हो.
हं? आता काय बाबा, पावसाने माणसं फार घायाळ केल्यात.
आणि असाच येत राहिला तर आपलं कसं व्हायचं?
काय बाबा आता सांगावा.
होय वदनी, अवकाळी पावसाने लय नुकसान केलंय बघा.
हा, आता आपलं बी पेरलेलं पीक मोठं झालेलं ते झोपलंय, खत वाहून गेलंय, काय थोडी नुकसान झाली काय?
मग हो आता काय करायचं?
आता काय काय जसं होईल तसं होईल बाबा आता.
अहो अण्णा, एवढं नुकसान होणं सोपं आहे वय?
काय करावं मग?
हो, आपल्यापेक्षा तर त्या बळीचं किती नुकसान झालंय, सगळं पीक वाहून गेलंय त्याचं.
अरे तुला कोणी सांगितलं होतं?
हो, ते गणपत दादा भेटायला गेले होते, मी विचारलं, ते तिकडून भेटून आले होते. तुम्ही बी भेटून या, लय नुकसान झालंय बघा त्यांचं, लय रडत होते ते.
बर बर बर.
चला मी स्वयंपाकाचं बघते. चल ग राधा, तुला बी जायचं असेल ना बंगल्यावर?
हो.
अय राधा, मी बळीकडे जाऊन येतो बर का आता, त्याला भेटून येतो मी.
दिवाणजी, ओ दिवाणजी,
जे आई साहेब, काय काम काढलं?
थोरले सरकार कुठं गेलेत? माझं काम आहे त्यांच्याजवळ.
ते बाहेरच थांबलेले आहे, बोलतो लगेच.
बोलवा.
काय आई साहेब, काय काम काढलं?
बसा. थोरले सरकार, अहो अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालंय, तेव्हा शेतकऱ्यांना मदत करावी असं आम्हाला वाटतं.
आई साहेब, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. तुम्ही जसं बोलताल तसं आपण करून घेऊ.
मग तेवढं पुण्य तुम्हाला लागेल बघा.
ठीक आहे आई साहेब. आई साहेब, आम्ही दिवाणजीला पाठवून देतो.
थांबा थोरले सरकार,
काय झालं थांबायचं?
सर्व शेतकऱ्यांना आपल्या बंगल्यावर बोलवा, आमच्या हाताने आम्ही त्यांना मदत करू.
बरं आई साहेब, तुम्ही म्हणता तसं होऊन जाईल.
हा या.
किसना काय रे, लय गप गप बसलाय? अरे मला माहितीये बळीदादाचं पावसाने लय नुकसान झालं या, पण निसर्गापुढं आपल्याला जाता येतं वैर. तुझा असा बसायचं म्हणल्यावर त्या बळीदादाने काय करायचं र?
काय केलं पाहिजे मी? एकतर ते दादाला कवडीची माझ्याकडनं मदत नाही आणि त्यात बी पैसे बघ व्याजाने आणून पेरणी केली आणि सगळं नुकसान झालंय.
अरे इथून मोर कर की मग, रडून आणि पडून काय होत असतं वैर.
तुला सांगतो बघ राधा, मला तर काही सुधरा नाही अगं.
अरे रडू नको, रडून काय होईन होय, रडू नको.
अगं वहिनी बी रडत होती, दादाच्या पोटात अन्नाचं कण नाही ग, 2 दिवस झालं.
मग तू इथं का बसलाय? घरी जायचं ना, त्यांना धीर कोण द्यायचा? अरे तुझ्याशिवाय कोण आहे त्यांना, त्यांच्यापाशी बसायचं.
काय माझा तरी उपयोग आहे ग त्यांना?
इथं एकटं बसून काय होणार रे?
मी असा माणूस नुसतं इकडं तिकडे फिरत बसायचं, काय करणार दुसरं मग?
पावसाला बी काय कळत नाही बघ, गरीबाला तर असं करत होतो. जाऊ दे, रडून पडून नाही काय होणार, तू घरी जा,
जातो मी घरी.
रडू नको. तू रडायचं म्हणल्यावर दादाने कुणाकडे बघायचं र?
करावं. आई साहेबांचा शब्द तर मोडता येणार नाही. आणि शेतकऱ्यांना आपण मदत का करावी, का करायची? काय डोकं काम देत नाही, डोकं नुसतं भनभन करते.
नमस्कार थोरले सरकार, लावू का चुना?
दिवाणजी, तुम्ही थोडं शांत राहा. एक तर आमचं डोसकं तापलंय.
काय झालं डोक्याला? काय त्रास झाला?
तुम्हाला सांगितलं ना माझं डोसकं तापलंय म्हणून.
तुम्ही थोडं शांत राहा, काही होणार नाही, थोडं शांत व्हा.
काय शांत राहा? अहो दिवाणजी, आम्हाला चुना लागायची वेळ आली आता आणि तुम्ही म्हणता शांत व्हा.
बोला. हो, काय झालं ते आम्हाला तर कळू द्या, त्याच्यावर आम्ही उपाय काढू ना.